हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज सुंदर असं कलेक्शन काठपदर स्पेशल असणार आहे. खूप सुंदर अशा काठपदर तुमच्यासाठी स्पेशल, अगदी कमी किमतीत खूप सुंदर असं कलेक्शन. फास्ट फास्ट जॉईन व्हायचं आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघू शकता, खूप सुंदर अशी चंद्रकोर, खूप सुंदर अशी चंद्रकोर पैठणी आहे. फिरता कलर आहे, बघू शकता फिरता कलर. आपण याला काळपट शेवाई कलर म्हणू शकतो. काळपट शेवाई कलरला गुलाबी कलरचं कॉम्बिनेशन, खूप सुंदर असं गुलाबी कलरचं कॉम्बिनेशन. आणि चंद्र बघा किती सुंदर असे चंद्र याच्यावर गोल्डनच्या डिझाईनने चंद्र केलेले आहे बघा, खूप सुंदर असे. आणि खूप सुंदर असं चापून चोपून बसणार आहे याचं फॅब्रिक आहे. खूप कुठल्याही प्रकारची फुगणार वगैरे साडी नाही, खूप चोपून चापून बसणारी, खूप सुंदर असं कलेक्शन बघू शकता. हा जाणार साडीचा पदर, काळपट शेवाई कलर.
सेकंड आहे जांभळा कलर. बघा जांभळा कलर, खूप सुंदर असा हा जांभळा कलर आहे. सुंदर असे मोराचं नक्षीकाम याच्यावर केलेलं आहे, बघू शकता. खूप सुंदर असं मोराचं नक्षीकाम आहे. गोल्डन जरीचे काठ, जांभळा कलर, खूप सुंदर असा जांभळा कलर बघू शकता, खूप सुंदर. खूप सुंदर असा पोपटी कलर, खूप सुंदर असा पोपटी कलर, पॅरट ग्रीन कलर, पोपटी कलरला गुलाबी कलरचं कॉम्बिनेशन, पॅरेट ग्रीन कलरला पिंक कलरचं कॉम्बिनेशन, खूप सुंदर असा पीस बघू शकता. पूर्ण साडीवर मोराचं नक्षीकाम केलेलं आहे. अगदी चोपून चापून बसेल अशी ही साडी आहे. याची मार्केट रेट अडीच तीन हजार असेल, आपल्याकडे आहे अठराशे रुपये, ऑल इंडिया फ्री शिपिंग. अठराशे रुपये ऑल इंडिया फ्री शिपिंग. खूप सुंदर असा पीस, पोपटी कलरला गुलाबी कलरचं कॉम्बिनेशन खूप सुंदर असं दिसतं, बघू शकता. पॅरेट ग्रीन कलरला पिंक कलरचं कॉम्बिनेशन, त्याचबरोबर आहे आकाशी कलर, चिंतामणी, खूप सुंदर असा हा चिंतामणी आकाशी कलर, नेव्ही आपण याला अक्वा ब्ल्यू पण म्हणू शकतो. खूप सुंदर असं फॅब्रिक बघा, याच्यावर सुद्धा खूप सुंदर असं बुट्टीचं काम, खूप सुंदर असं बुट्टीचं काम केलेलं आहे. आणि साडी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा पीस. प्राइस जाणार अठराशे रुपये, प्राइस जाणार अठराशे रुपये. मार्केट रेट याचे अडीच ते तीन हजारापर्यंत तुम्हाला मिळते, आपल्याकडे अठराशे रुपये ऑल इंडिया फ्री शिपिंग. खूप सुंदर असा पीस बघू शकता.
Navy blue colour, navy blue colour, navy ब्ल्यूला पिंकचं combination खूप सुंदर असं. आपण याला डार्क जामुनी कलर आहे, डार्क जामुनी, डार्क जामुनीला आपलं गुलाबी कलरचं कॉम्बिनेशन आणि पूर्ण साडीवर असं याचं पूर्ण साडीवर बुट्टीचं काम आहे बघा. पूर्ण साडीवर बुट्टीचं काम, खूप सुंदर अशी साडी, व्यवस्थित चाबून चोपून बसेल, कुठल्याही प्रकारची साडी फुगणार वगैरे नाही. खूप सुंदर याचं फॅब्रिक आहे, बघू शकता. पूर्ण पैठणी पदर बघू शकता, पूर्ण पैठणी पदर अगदी आपल्या बजेटनुसार. आणि याला contrast blouse piece, plain blouse piece येणार. खूप सुंदर असा पीस, ज्यांना हवा असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. बघा हिरवा कलर, आपण याला बॉटल ग्रीन पण म्हणू शकतो. बघू शकता हिरव्या कलरला गुलाबी कलरचं कॉम्बिनेशन खूप सुंदर असं उठून दिसतं बघा. हिरव्या कलरला गुलाबी कलरचं कॉम्बिनेशन, ग्रीन कलरला पिंक कलरचं कॉम्बिनेशन, पूर्ण साडीवर बुट्टीचं काम, खूप सुरेख असं बुट्टीचं काम केलेलं आहे. खूप सुंदर असं बुट्टीचं काम. हा जाणार तुमचा पदर आणि हा जाणार तुमचा ब्लाऊज पीस. खूप सुंदर असा ब्लाऊज पीस कॉम्बिनेशन बघू शकता. या साडीचे रेट राहणार सोळाशे पन्नास रुपये, ऑल इंडिया फ्री शिपिंग. सोळाशे पन्नास रुपये ऑल इंडिया फ्री शिपिंग. खूप सुंदर असा पीस.
खूप सुंदर असा पैठणी कलर, सध्या जो ट्रेंडला चालू आहे पैठणी कलर, आपण याला डार्क जामुनी कलर म्हणू शकतो. खूप सुंदर असा डार्क जामुनी कलर, जामुनी कलरला लाल कलरचं कॉम्बिनेशन खूप सुंदर असं सुरेख असं दिसतं बघा. खूप सुंदर सुरेख असं दिसतं. आणि पूर्ण आपल्या साडीवर याच्या काठावर मोराचं नक्षीकाम सुंदर असं केलेलं आहे आणि पूर्ण साडीवर असं बुट्टीचं काम बघू शकता. याची बुट्टी सुद्धा खूप सुंदर अशी बुट्टी, कुठल्याही प्रकारची साडी फुगणार नाही. या साडीची रेट आहे सोळाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. सोळाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. ज्यांना हवी आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. बघू शकता खूप सुंदर अशी पैठणी आहे बघा. एक सिंगल पीस बाकी आहे, ज्यांना हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. हा जाणार तुमचा साडीचा पदर, पैठणीचा साडीचा पदर बघू शकता. खूप सुंदर असा पैठणीचा पदर आहे. पूर्ण साडीवर नक्षी काम. साडीची प्राइस जाणार आहे सोळाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. सोळाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. खूप सुंदर असा पीस, ज्यांना हवा आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. एक पीस बाकी आहे फक्त यामध्ये. हा आहे फिकट पिंक कलर आणि तो पण असा फिरता कलर आहे बघा. फिकट पिंक कलर आहे फिरता. खूप सुंदर असं नक्षीकाम बुट्टीदार बघू शकता. पूर्ण पैठणीची डिझाईन, पूर्ण पैठणीची डिझाईन यामध्ये आहे बघू शकता. डिझाईन यावर केलेली आहे. खूप सुंदर असा पीस, सोळाशे पन्नास रुपये शिपिंग. ज्यांना हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला पाठवायचा आहे. याचे मार्केट रेट पंचवीसशे ते तीन हजार या प्राइस मध्ये तुम्हाला भेटते. आपल्याकडे सध्या <laughs> ऑफर चालू आहे बघा. खूप सुंदर असा तुमचा हा पदर जाणार. खूप सुंदर असा याचा पूर्ण मोराचं काम या पदरावर केलेलं आहे बघू शकता. पूर्ण मोराचा पदर किती सुंदर दिसतो बघा.
आणि हा जाणार तुमचा ब्लाऊज पीस. खूप सुंदर असा ब्लाऊज पीस जाणार. प्राइस जाणार सोळाशे पन्नास रुपये, फ्री शिपिंग. त्यांना हवी असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला पाठवायचा आहे. खूप सुंदर कलर, खूप सुंदर पूर्ण साडीवर बुट्टीचं काम आहे. साडी अगदी चोपून चापून बसेल अशा पद्धतीची साडी बघू शकता. अगदी चोपून चापून बसेल, कुठल्याही प्रकारची फुगणार नाही. खूप सुंदर असा पीस, सोळाशे पन्नास रुपये. ज्यांना हवे असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि मला पाठवायचा आहे. ही चंद्रकोर खरंच खूप सुंदर अशी चंद्रकोर आहे. एक जणीला भेटेल, फक्त एक पीस बाकी आहे, एक जणींना भेटेल. ज्यांना हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि मला पाठवायचा आहे. बघा खूप सुंदर असा पीस आणि पैठणीत सहसा न भेटणारा कलर, खूप सुंदर आहे. बघा पैठणीत सहसा न न भेटणारा कलर आहे आणि खूप फिरता कलर, हिरवा पण दिसतो, ग्रे पण दिसतो, फिरता कलर आहे. आणि या फिरत्या कलरला पिंकचं कॉम्बिनेशन खूप सुंदर आणि खूप उठून खूप उठून दिसतं. तर ज्यांना हवा असेल स्क्रीनशॉट घ्या आणि मी बुकिंग नंबर टाकणार आहे, बुकिंग नंबरवर पाठवून द्यायचा आहे. बघा खूप सुंदर आणि याचे चंद्राचं काम सुद्धा खूप सुरेख केलेलं आहे. चंद्राचं काम बघू शकता, जे चंद्र आहे हे चंद्राचं काम सुद्धा खूप सुरेख असं केलेलं आहे. प्राइस जाणार आहे अठराशे रुपये फ्री शिपिंग. अठराशे रुपये फ्री शिपिंग. याची मार्केट रेट बघायला गेलं तर तीन हजार ते बत्तीसशे रुपये याची रेट आहे. याचं फॅब्रिक जे आहे खूप सुंदर असं याचं फॅब्रिक आहे. कुठल्याही प्रकारची फुगणार साडी नाही, अगदी चोपून चापून बसेल. ही आहे झुला स्पेशल. सध्या ट्रेनला चालू असणारे जे झुलाचे पॅटर्न आहे, झुला स्पेशल बघू शकता. फिकट आकाशी कलर, फिकट चिंतामणी कलर आपण याला म्हणू शकतो. अं, खूप सुंदर अशी झुला बघा कसली सुंदर, पूर्ण साडीवर ऑल ओव्हर बुट्टीचं काम, खूप सुरेख असं बुट्टीचं काम केलेलं आहे, बघू शकता. हे आहे झुला स्पेशल, झुला स्पेशल. आता झुला स्पेशल वर देखील आपण ऑफर दिलेली आहे, झुला स्पेशल वर देखील ऑफर दिलेली आहे. झुला स्पेशल मार्केट रेट बघायला गेलं तर अडीच ते दोन हजार रुपयाची रेट आहे. आपल्याकडे जाणार फक्त आणि फक्त सोळाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. खूप सुंदर अशी झुला, खूप सुंदर अशी झुला. आपला हा अक्वा ब्ल्यू म्हणता येईल किंवा फिक्का चिंतामणी, खूप सुंदर असा कलर बघू शकता. जामुनी कलर, खूप सुंदर असा जामुनी कलर, खूप सुंदर. मोबाईल मध्ये नेव्ही ब्ल्यू सारखा दिसतो पण खूप सुंदर असा हा थोडासा डार्क जामुनी मध्ये जाणार, डार्क जामुनी, खूप सुंदर असा डार्क जामुनी मध्ये झुला पॅटर्न बघा. डिझाईन देखील खूप सुंदर, प्युअर पैठणीची डिझाईन यावर केलेली आहे. पूर्ण साडीवर बुट्टीचं काम, खूप सुंदर असं बुट्टीचं काम. प्राइस जाणार सोळाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. प्राइस जाणार सोळाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. ज्यांना हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला पाठवायचा आहे. बघा खूप सुंदर असा पीस, हा पीस आपल्याला ही डिझाईन भेटली. आता यानंतर ही डिझाईन आपल्याला पुढचे साडेतीन महिने भेटणार नाही, कारण झुलाची खासियतच असते की एकदा एक डिझाईन गेली की परत भेटत नाही. बघा राणी कलर, खूप सुंदर असा राणी कलर, फिकट राणी कलर हा, खूप सुंदर असा फिकट राणी कलर आहे, बघू शकता. सुंदर अशी बुट्टीचं काम, पूर्ण साडीवर बुट्टीचं काम केलेलं आहे बघा. ज्यांना हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला पाठवायचा आहे. खूप सुंदर असा पीस, सोळाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग.
बघू शकता बघा, खूप सुंदर असा पॅरेट ग्रीन कलर, खूप सुंदर असा पॅरेट ग्रीन कलर. आपली marathi भाषेत म्हटलं तर पोपटी कलर, खूप सुंदर असा पोपटी कलर, खूप उठून दिसणारा. बघा पूर्ण साडी ऑल ओव्हर बुट्टीचं काम, पूर्ण साडीवर बुट्टीचं काम, प्युअर पैठणीमध्ये मोडणारी झुला, प्युअर पैठणीमध्ये मोडणारी झुला आणि खूप सुंदर असं काम, नक्षीकाम देखील बघा कितकं सुरेख, किती सुरेख काम केलेलं आहे. खूप सुंदर अशी झुला पैठणी आपल्याला मिळत आहे आपल्या बजेटनुसार सोळाशे पन्नास रुपये. ज्यांना हवी असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. खूप सुंदर, कुठल्याही प्रकारची फुगणार साडी नाही, खूप चोपून चापून बसेल असं याचं फॅब्रिक आहे. Thank you. ज्यांना हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. हे बघा सुंदर असा आपला हिरवा कलर, बॉटल ग्रीन कलर, खूप सुंदर असा आपला हा हिरवा कलरचं कॉम्बिनेशन बघा किती किती सुंदर दिसतंय ना. पूर्ण साडीवर बुट्टीचं काम, पूर्ण साडीवर बुट्टीचं काम. जो पीस ओपन करून दाखवायचा असेल तो कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला कुठला पीस ओपन करून दाखवायचा असेल तर कमेंट करून नक्की कळवा. हे बघा खूप सुंदर असा हा ग्रीन कलर बघा, बुट्टीचं काम देखील खूप सुंदर. प्राइस जाणार आहे सोळाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. बघा सोळाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. खूप सुंदर असा कलर. बघा खूप सुंदर असा हा, अं, याला कुठला कलर म्हणता येईल, मोरपंखी, थोडासा फिकट मोरपंखी कलर आहे बघा, थोडासा फिकट मोरपंखी कलर, खूप सुंदर असा.
बघा, पूर्ण साडीवर बुट्टीचं काम, सुरेख असं बुट्टीचं काम. झुला स्पेशल साडी, साडीचं ब्रँड आहे झुला, झुला स्पेशल, झुला स्पेशल. ज्यांना हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला पाठवायचा आहे. खूप सुंदर असं झुला बघा, मार्केट रेट याचे पंचवीसशे ते तीन हजारापर्यंत आपल्याकडे भेटत आहे फक्त आणि फक्त सोळाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. खूप सुंदर अशी ऑफर यावर आहे. ज्यांना हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि मला पाठवायचं आहे. श्री स्वामी समर्थ. सुमित्रा श्री स्वामी समर्थ ताई. एक कॉटन सिल्क मध्ये खूप सुंदर असा पीस, कॉटन सिल्क मध्ये सुंदर असा नेव्ही ब्ल्यू ला व्हाईटचं कॉम्बिनेशन बघा, नेव्ही ब्ल्यू ला व्हाईटचं कॉम्बिनेशन, कॉटन सिल्क मध्ये याचं फॅब्रिक जाणार खूप सुंदर असं बघू शकता. खूप सुंदर असा पीस, ज्यांना हवा असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. प्राइस जाणार आहे नऊशे पन्नास रुपये फ्री शिपिंग, नऊशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. पूर्ण पैठणी सिल्कचं जे हे असतं फॅब्रिक पूर्ण यामध्ये आहे बघा, खूप सुंदर असं. याची मार्केट रेट चौदाशे पंधराशे या पद्धतीची आहे. आपल्याकडे फक्त आणि फक्त नऊशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. बघा काठावर देखील किती सुरेख असं नक्षीकाम, काठावर देखील सुरेख असं नक्षीकाम यावर केलेलं आहे. ज्यांना हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. हा जाणार तुमचा पूर्ण पदर, हा जाणार लाइनिंगचा नेसता पदर आणि त्यानंतर आहे आपलं बुट्टीदार ब्लाऊज. हे जाणार तुमचं बुट्टीदार ब्लाऊज.
हा सिंगल पीस, हा सिंगल पीस बाकी आहे, फक्त आणि फक्त एका मैत्रिणीला भेटू शकतो. तर ज्यांना हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि मला पाठवायचा आहे. खूप सुंदर असा पीस आहे. ही साडी की पिलू येलो कलरची, येलो खालची बघा, खूप सुंदर असा पीस, खूप सुंदर असा पीस. हा पीस खूप सुंदर आहे, पॅकिंग ओळखून घ्यायचा आहे आपण. खूप सुंदर असा पीस, खूप सुंदर. याच्यावर बघा वर्कचं काम किती सुरेख असं केलेलं आहे. वर्कचं काम बघा, वर्क बघा, खूप सुंदर असं वर्कचं काम केलेलं आहे पूर्ण. याचं डिझाईन आणि याचं फॅब्रिक आहे ना ऑर्गेन्झा मध्ये जाणार. पूर्ण साडीवर सरोस्कीचं वर्क, पूर्ण साडीवर सरोस्कीचं वर्क केलेलं आहे. त्याचा फॅब्रिक आहे हे थोडंसं आपलं ऑर्गेन्झा मध्ये मोडतं बघा, थोडंसं ऑर्गेन्झा मध्ये मोडतं. खूप सुंदर असा पीस, ज्यांना हवा असेल स्क्रीनशॉट घ्या आणि मला पाठवायचा आहे. याची प्राइस जाणार आहे एकवीसशे रुपये फ्री शिपिंग, एकवीसशे रुपये फ्री शिपिंग. खूप सुंदर असा पीस, खूप सुंदर असा पीस आहे. प्राइस जाणार एकवीसशे रुपये. बघू शकता, ज्यांना हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. खूप सुंदर असं पार्टी वेअर, खूप सुंदर असं पार्टी वेअर, नक्षीकाम बघू शकता. खूप सुंदर असं याचं नक्षीकाम केलेलं आहे. पार्टी वेअरचा पीस, खूप सुंदर असा पार्टी वेअरचा पीस. सध्या जे ट्रेंडला चालू आहे लाइनिंगचं पार्टी वेअर, खूप सुंदर असं लाइनिंगचं पार्टी वेअर आहे. आणि यामध्ये डिझायनर ब्लाऊज, डिझायनर ब्लाऊज बघू शकता पूर्ण डिझायनर ब्लाऊज, पूर्ण याच्यामध्ये डिझायनर ब्लाऊज असणार, पार्टी वेअरचा पीस असणार. प्राइस जाणार एक हजार रुपये, फक्त आणि फक्त एक हजार रुपये, फ्री शिपिंग. खूप सुंदर असा हा पीस, हा देखील एकाच मैत्रिणीला भेटणार. सिंगल पीस बाकी आहे, सिंगल पीस, खूप सुंदर असा सिंगल पीस बाकी आहे. ज्यांना हवा असेल स्क्रीनशॉट घ्या आणि मला पाठवायचा आहे. खूप सुंदर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, कमेंट करायचे आहे. तुमचं लाईक कमेंटने मला थोडासा उत्साह मिळतो. खूप सुंदर. तर आजचं कलेक्शन कसं वाटलं हे नक्की कळवायचं आहे. पुढच्या लाईव्हमध्ये नंतर छान असं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन येईल. आजचं कलेक्शन कसं वाटलं मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मला थोडासा सपोर्टची गरज आहे तुमच्या. असंच प्रेम कायम राहू द्या. श्री स्वामी समर्थ.